मंडळी, आता उन्हाळा खूप सुरू आहे, भयंकर त्रास होतोय उन्हाचा आणि या उन्हाळ्यामध्ये कोकणामध्ये फणसाच्या भाज्या किंवा फणसाचे प्रकार खूप केले जातात. दोन महिन्यापूर्वी मी आपल्या चॅनलवरती कच कोवळ्या फणसाची तुम्हाला भाजी दाखवली होती. तर आता दोन महिने उलटून गेलेत आणि आता फणस चांगले तयार झालेत, खायचे पण तयार झालेत आणि कच्चा असलेला भाजीचा फणस तो पण तयार झालेला आहे. तर हे दारातलं फणसाचं झाड आहे. तर आता <clears throat> हे बघा, बुंध्यापासून पूर्ण फणस अगदी लगडलेला आहे झाडाला. आता ह्यातले काही तयार आहेत फणस आणि काही फणस भाजीसाठी आहेत. तर आता असं हे फणसाचं झाड, तर ह्यातला फणस आता मी काढणार आणि आज मी तुम्हाला तयार झालेल्या फणसाची, म्हणजे खाण्याच्या नाही तर गरा आणि आठीळ तयार झालेल्या फणसाची भाजी दाखवणार आहे कोकणामधली, ज्याला उकडगरे म्हणतात आणि ही खूप चविष्ट लागते आणि सर्वांना आवडते. तर आता आपण हा फणस तोडून घरात नेऊया आणि ह्याच्या पुढली तुम्हाला कृती मी दाखवते. मंडळी, आता झाडावरनं तो फणस आणणं, मग तो सोलणं, एकतर त्या फणसाला खूप चीक असतो, तर तो आधी सोलणं, चीक बाजूला करणं, साफ करणं इतकं कंटाळवाणं काम असतं. बायकांना असं वाटतं मग जाऊ दे ती भाजी, त्याच्यापेक्षा न केलेलीच बरी. त्याच्यावर मी एक नामी युक्ती सुच शोधलेली आहे. काय होतं की हे जी चव आहे ही आपल्याला हॉटेलमध्ये कुठेही मिळत नाही बघा. मग जर आपल्याला ही चवीची भाजी खायची असेल तर करणं क्रमप्राप्त आहे. आमच्या सावंतवाडीच्या बाजारामध्ये दारामध्ये फणस तयार झालेल्या बायका ते सोलून व्यवस्थित गरे विकायला आणतात आणि त्या वाट्यावर लावलेले असतात. तर काल मी गेले होते बाजारामध्ये आणि तो एक वाट दोन वाटे मी घेऊन आले भाजीसाठी. तर ते जे वाटे असतात त्याच्यामध्ये असे गरे त्या बायकांनी सोललेले असतात बघा. तर हे काम फार सोपं होतं आपल्यासाठी की मग हे ह्याचे कोशेटे काढायचे व्यवस्थितरित्या गऱ्याचे आणि त्याच्यानंतर त्याच्यात ही आठीळ असते, ही आठीळ ही पण बाजूला काढायची, ह्याच्यावरचं पूर्ण स्वच्छ करायचं. ही आठीळ जराशी ठेचायची, तत्सम तुमच्याकडे काही खलबत्ता वगैरे असेल ते, त्याच्यावर साल असतं कडक, ते काढायचं पूर्ण आणि मग ही आठीळाचे जरा तुकडे करून पाण्यामध्ये ते शिजवून घ्यायचं असतं मीठ घालून.
आणि हा जो गरा आहे हा व्यवस्थित, ह्याला कोशेटे म्हणतात, हे वरचे पूर्ण काढायचे आणि ह्या गऱ्याचे साधारण असे चमच्यात आपल्याला खाताना सोपं होईल असे तुकडे करायचे आणि ह्याला स्वच्छ करायचा. तर असे हे गरे मी निवडून ठेवलेले आहेत. तर आपल्याला उकडगरे या भाजीसाठी लागणारे हे गरे, त्यानंतर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आठीळात मीठ घालून स्वच्छ करून या शिजवून घेतलेल्या आठीळा, त्यानंतर आपल्याला लागणारे ओलं खोबरं, फोडणीचं सगळं साहित्य, मोहरी, हिंग, हळद, तिखट, हे शेंगदाण्याचं तेल आणि चवीपुरतं मीठ आणि चार सुक्या मिरच्या. आता आपण भाजीची कृती सुरू करूया. कढईमध्ये मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. आता हे छान गरम झालंय. तर आपण ह्याच्यामध्ये मिसळवणाच्या डब्यातलं मोहरी मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यानंतर हिंग एक चमचा, हळद. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी इथे सुक्या दोन मिरच्यांचे तुकडे करून घेतले आणि या भाजीला लागणारा चवीपुरता गूळ असा घालणार आहे. तर हे मिरचीचे तुकडे फोडणीत घालूया आपण. हे घातले बघा, अशी छान खमंग फोडणी झाली पाहिजे की मग हे गरे जे आहेत हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पाण्याने, ते मी आता फोडणीवरती घालते. हे आता जरा भाजी ढवळून घ्यायची. आणि आता ह्या गऱ्यांबरोबर आपण ह्या ज्या शिजवलेल्या आठीळा आहेत तर त्या सुद्धा घालायच्या आहेत. त्याबरोबर चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं लाल तिखट, नंतर हा गोडूसपणा येण्यासाठी भाजीला जरा गूळ आणि हे ओलं खोबरं असं, आणि चवीपुरतं मीठ. मी हातानेच घालतेय मला. आणि पुन्हा ही भाजी व्यवस्थित ढवळून घ्यायची. अशी ढवळून पूर्ण घेतली की ह्याच्यावरती अगदी जरासा पाण्याचा हपका मारायचा आणि गॅस अगदी मंद करायचा. आणि या भाजीवरती एक दहा मिनिटं मस्तपैकी झाकण ठेवून द्यायचं आणि ही वाफवायला ठेवायची भाजी. तर अशा पद्धतीनं आता ही दहा मिनिटं आपण वाफ काढली मस्त या भाजीला झाकण ठेवून. आणि आता हा गरा पण बघा एकदम छान शिजलेला आहे, दाखवते. हे बघा, अगदी छान मऊ शिजलेला आहे मस्त. म्हणजे आता ही भाजी खायला तयार झालेली आहे. तर अशी ही आपली उकडगऱ्यांची भाजी खायला रेडी आहे. आता मी प्लेटिंग करते. तर अशी ही कोकणातली उकडगऱ्यांची भाजी तुम्ही सर्वांनी खायला या, घरी करून बघा आणि याचा आनंद घ्या. आणि आजचा आजची ही जी भाजी तुम्हाला जर आवडली तर सर्वांनी लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.